भारत सरकारतर्फे स्वच्छ भारत अभियान अंतर्गत पंध स्वच्छता पंधरवडा आयोजित करण्यात आला आहे. त्यानुसार Mira Bhayander महानगरपालिकेने आज उत्तनच्या समुद्र किनाऱ्यावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली होती आणि याच्यामध्ये अनेक सामाजिक संस्था व शाळा व कॉलेज यांनी सहभाग घेतला होता. माझ्यासोबत आता अभिनव शाळेचे, अभिनव कॉलेजचे विद्यार्थी आहेत एन एस एस युनिटचे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे त्यांनी इथे स्व स्वच्छतेमध्ये सहभाग घेतला. मॅडम, काय सांगाल की कशा प्रकारचे तुमचे जे विद्यार्थी आणि तुम्ही आहेत सहभाग घेतला आणि या जो काही तुम्ही स्वच्छता मोहीम होती त्याच्यातून काय अनुभव आला?
अ, सगळ्यात पहिल्यांदा तर अभिनंदन अ, अभिनंदन अ, गव- महार- गव- भारत सरकारचं की प्रत्येक वर्षी हा साधारणपणे जो आपण एक पंधरवडा ठेवतो स्वच्छताचा म्हणून, त्याच्यामुळे मुलांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्या ह्या अ, नाजूक वयामध्ये त्यांना एक अवेअरनेस मिळतो की आपल्या आपली जबाबदारी आहे, आपण समाजाचे काहीतरी लागतो आणि म्हणून आपण ही स्वच्छता केली पाहिजे. आणि राष्ट्रीय सेवा योजना जी आहे त्याचं एक मूळ जे आहे त्याची मुख्य ऍक्टिव्हिटी स्वच्छता आहे. म्हणजे आमची जे विद्यार्थी आहेत एन एस एसचे ते अ, वर्षभर स्वच्छता अ, अभियान हे त्यांची प्रमुख ऍक्टिव्हिटी असते. आणि म्हणून तर बीच क्लीनअप करणं, मला वाटतं उत्तन, मला वाटतं आम्ही वर्षभरातून चार ते पाच वेळा उत्तन बीचला येतच असतो आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी इथे सहभागी होतात. मला वाटतं Mira Bhayanderचे सगळीच कॉलेजेस आज इथे एन एस एस चे युनिट आलेले आहेत आणि प्रत्येक महाविद्यालयातून साधारणपणे दीडशे ते दोनशे विद्यार्थी इथे आलेले आहेत. आणि म्हणून तर मला असं वाटतं या सगळ्या विद्यार्थ्यांचं आणि आयोजकांचं सुद्धा अभिनंदन आहे की त्यांनी अशाच प्रकारचे उपक्रम राबवले पाहिजे.
आज जे तुम्ही साफसफाई केली त्याच्यामध्ये कशा प्रकारचा कचरा आढळून आला आणि इथे जे पर्यटक येतात ते कशा प्रकारची अस्वच्छता पसरवतात, त्यांना काय संदेश देणार?
अ, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे ना आज एक पर्यटक म्हणून जर मी विचार केला तर आपल्याकडे आता जी लाईफस्टाईल आहे की यूज अँड थ्रो, प्लास्टिकच्या बाटल्या, रॅपर्स जे आहेत ते आपण खातो आणि ते इथे टाकतो. त्यामुळे बीचवरती बऱ्याचदा आम्हाला जो कचरा मिळतो त्याच्यामध्ये प्लास्टिक मिळतं आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे प्लास्टिक किती हानिकारक आहे सगळ्या प्रजातींसाठी. आणि त्याच्यामुळे ही एक मला असं वाटतं की सगळ्या लोकांना विनवणी आहे कळकळीची की कृपया करून प्लास्टिकच्या बाटल्या किंवा प्लास्टिकचा कचरा इथे टाकू नका. दुसरं म्हणजे आता दोन दिवसापूर्वी गणपतीचं विसर्जन झालं आहे, काही विद्यार्थ्यांना मूर्त्या मिळालेल्या आहेत. ज्या व्य-, गणपतीची आपण दहा दिवस भक्तिभावाने सेवा करतो त्या गणपतीला अशा पद्धतीने बघणं फार दुःखी होतं, मन दुःखी होतं. आणि म्हणून ते मला असं वाटतं आपण इको फ्रेंडली मूर्तींची, मूर्तींसाठी लोकांना प्रोत्साहित करायला पाहिजे की ज्या आपण पाण्यात टाकल्यानंतर लगेच विरघळून जातील आणि त्याच वा-, पाण्याचा आपण दुसरीकडे उपयोग करू. त्याच्यामुळे मला असं वाटतं ह्या निमित्ताने, क्लिनिंगच्या निमित्ताने आपण हे म-, प्रमुख संदेश द्यायला हवे की एकतर इको फ्रेंडली मूर्त्यांचा वापर करणं आणि प्लास्टिकच्या वापराला आपण थोडा आळा घातला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे इथल्या विभागातल्या लोकांना थोडंसं ना आपल्याला जाणीव करून द्यायची आहे की बीचवरती जे आपण भारत सरकारने एवढा मोठा उपक्रम केला आहे टॉयलेट्स बांधून, शौचालय बांधून, पण तरी सुद्धा लोक उघड्यावरती शौचालय करायला येतात. तर त्याच्या बाबतीत मला वाटतं थोडीशी जागृती व्हायला पाहिजे.
म्हणजे जनजागृती होत नाही असं तुमचा आरोप आहे?
आरोप नाही मी म्हणणार आहे. कदाचित असं असेल की त्यांना तेवढे उपलब्ध शौचालय नसतील. जर नसतील तर आपण त्याचा सर्वे करायला पाहिजे की का असं होतंय, का लोक इथपर्यंत येतात. आणि जर असतील आणि लोक करत नसतील तर मग अवेअरनेस करायला पाहिजे, आणि नसतील तर आम्हाला वाटतं की आपण सगळ्यांनी मिळून ते उपक्रम राबवला पाहिजे की शंभर टक्के शौचालय आहेत की विद्या निदान बीच वरती लोक या कामासाठी तरी येणार नाहीत.
आपल्यासोबत अभिनव महाविद्यालयाच्या आता प्रशिक्षिका होत्या, त्यांनी एक चांगला संदेश दिला आहे की समुद्र किनाऱ्यावर येणारे जे पर्यटक आहेत ते कशा प्रकारे अस्वच्छता निर्माण करतात. आमचाही आमच्या दर्शकांना असाच एक कळकळीची विनंती आहे की जेव्हा केव्हा तुम्ही समुद्र किनाऱ्यावर येणार तेव्हा समुद्र किनाऱ्यावर कचरा करू नये व समुद्र किनाऱ्यावर स्वच्छता ठेवावी. धन्यवाद.